सातारा जिल्ह्यातील कनेरखेड, तालुका कोरेगाव येथील शिंदे घराण्यातील राणोजी शिंदे यांचा दुसरा मुलगा व महादजींचा सावत्र भाऊ हे दत्ताजी शिंदे होते. जयाप्पा हा त्यांचा सख्खा भाऊ. जयाप्पांच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा जनकोजी या शिंदे घराण्याची सरदारकी मिळाली होती. परंतु वयाने जनकोजी लहान असल्याने दत्ताजी सगळा कारभार पाहत होते. तसं दत्ताजी व जनकोजी शिंदे यांनी आपल्या पराक्रमाने उत्तर हिंदुस्थानातील अनेक प्रांत मराठा साम्राज्यात जोडण्याचे कार्य केले. दत्ताजी हे सिंदखेड मोहिमेत विश्वासराव पेशवे यांचा कारभार पाहत होते. त्यावेळी विश्वासराव यांचे वय अवघे सोळा वर्षाचे होते. म्हणून त्यांच्या जोडीला दत्ताजी शिंदे यांची मुख्य सेनापती म्हणून नेमणूक केली होती. या लढाईत दत्ताजी यांनी पराक्रम गाजवून निजामाचा पराभव केला. या लढाईने निजामाचा बिमोड होऊन पंचवीस लाखाचा मुलूख मराठी राज्यास जोडला गेला होता. सतराशे अठ्ठावन्नमध्ये दत्ताजी शिंदे पुन्हा उत्तरेकडील मोहिमेवर निघाले. याच वर्षी श्रीगोंदा येथे त्यांचा विवाह भागीरथीबाई यांच्याशी झाला. दत्ताजींनी उज्जैन येथे सैन्याची जमवाजमव करून हरगडचा मुघल शासक गुमान सिंग याचा पराभव केला. राजस्थानातील खचीवाडा, राजगड, पाटण व बुद्धिकोटा येथील खंडणी घेऊन पुढे ते माधव सिंगाकडून वीस लाखाची खंडणी घेऊन दिल्लीला पोहोचले. तेथे त्यांनी यमुना नदीच्या काठावरचा मजनूचा टिळा येथे मुक्काम केला. दत्ताजी यावेळी लाहोर प्रांताची व्यवस्था लावून यमुना तीरी आले. याचवेळी दिल्लीत अटक, फते लष्कर व किल्ला कुशाद अशा तीन नामांकित तोफा होत्या. या दत्ताजींनी गजे उद्योग खानकडे मागितल्या. मात्र या तोफा दिल्लीतून हलू नयेत अशी त्यावेळी गजीउद्दीनची इच्छा होती. दत्ताजींना या तोफा नेऊन बिजे सिंगाचे नागोर हे शहर उद्ध्वस्त करण्याचा मानस होता. त्यामागे असे कारण होते की दत्ताजींचे थोरले बंधू जयाप्पा जेव्हा मारवाडवर चालून गेले होते तेव्हा त्यांनी नागोर येथे वेढा घातला होता. बिजे सिंगाने त्याचवेळी जयाप्पांच्या छावणीत मारेकरी पाठवून दग्याने त्यांचा खून केला होता. तेव्हा मरताना जयाप्पांनी जखमी अवस्थेत दत्ताजींना सांगितले होते की तू शत्रूचा सूड घे आणि त्याच सुडाच्या भावनेने व बिजेसिंगचा बिमोड करण्यासाठी एक मोठी तोफ सोबत घेऊन मार्च सतराशे एकोणसाठमध्ये ते पंजाबला गेले. तशी तोफ उज्जैनला पाठवत असताना चंबळ नदीत अडून पडली. त्याच दरम्यान पेशव्यांनी दत्ताजींना निरोप पाठवला की त्यांनी बंगालवर स्वारी करून पन्नास साठ लाखाची खंडणी वसूल करावी व सुजाउद्दौलाकडून काशी, प्रयाग, अयोध्या हे प्रांत ताब्यात घ्यावे. त्याचवेळी उत्तरेकडे मराठ्यांचे वर्चस्व न मानणारा नजीब खान रोहिला हा दुटप्पी राजकारण करत होता. तो मोगलांचा शासक होता. त्याचवेळी नजीब खानने मराठ्यांशी षडयंत्र करण्याची तयारी सुरू केली. तसं त्याने मराठ्यांचे उत्तरेकडील वार वाढते वर्चस्व पाहून मराठ्यांचा समाचार घेण्यासाठी पत्र पाठवून अब्दालीला हिंदुस्थानात बोलून घेतले. दुसरीकडे त्याने मराठ्यांशी वरवर मनाने अंतर्गत खेळी चालू केल्या व दत्ताजींना गंगेवर पूल बांधून देण्याच्या भूलथापा देऊन शुक्रताल परिसरात गुंतून ठेवले. मात्र नजीब खानच्या कपटाला बळी पडणार.